आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित शिवभक्त रसिक हो. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. जिजाऊमातांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि ती सत्यात उतरवली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावा आणि प्रकडीच्या शक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. धन्यवाद.